नमस्कार. घरी एकदा दोनदा करून बघितला आणि गाड्यावर मिळतो तसा अगदी घट्टसर त्याच चवीचा बदाम मिल्कशेक घरी बनला. कारण आपण गाड्यावर जर प्यायला गेलो तर एका ग्लासामध्ये आपलं पोटही भरत नाही आणि तोंडाची चवही अशीच रेंगाळत राहते. आणखीन 1-2 ग्लास तरी प्यावंसं वाटतं, पण ते खूप महागात पडतं आणि आपल्याला परत जास्त पैसे खर्च करावेसे वाटत नाहीत. मग त्याच पैशामध्ये आपण घरच्यांसाठी भरपूर प्रमाणात अगदी त्याच पद्धतीचा बदाम मिल्कशेक कसा बनवायचा ते आज पाहूयात. माझ्या पद्धतीनं एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि तुम्ही करून बघताल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. इथं मी बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी म्हशीचं 1 लिटर दूध घेतलेलं आहे. गाईचं असेल तर चालेल, कारण थोडंसं ते आपल्याला आटवावं लागेल. म्हशीचं थोडंसं घट्ट असतं, फॅट असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला जास्त आटवत बसायची गरज पडत नाही. असं 1 लिटर मी डेअरीचं दूध आणलेलं आहे. असं पिशवीमध्ये रेडीमेड पॅकेटमधलंही घट्टसर असतं, तेही वापरलं तरी चालेल. अशी पिशवी फोडायची, उलटी करायची आणि छान असं दूध खाली पडलं जातं. आता हे डेअरीचं असल्यामुळे आपल्याला गाळावं लागणार आहे. रेडीमेड असतं पॅकेटमधलं, ते गाळायची गरज पडत नाही, पण हे असं दूध गाळून घ्यायचं असतं, कारण बरंच एखादा काही पडलेलं निघतं. आता एखाद्या जाड बुडाची कढई घ्यायची, नाहीतर पातेलं घ्यायचं, त्याच्यात 1-2 चमचे पाणी टाकायचं. म्हणजे काय होतं, आपण दूध गरम केलं तर खाली एक साई आल्यासारखी होते थोडीशी अशी, ती येत नाही आणि एक लगत आपल्याला बदाम मिल्कशेक मिळून जातो. आता हे गाळून घेतल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मोठे चमचे काढून घ्यायचं आहे. त्याचं काय करायचं ते आपण पुढे पाहूच या. आणि हे आपल्याला काढून घ्यायचं आहे थंडच, गरम केल्यानंतर काढायचं नाही, थंड काढून घ्यायचं. आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. हाय फ्लेमवर ठेवायचं नाही, लगेच दूध उतू जातं आणि परत त्याला साई आल्यासारखे होते पटकन. साई येऊ द्यायची नाही, सतत हलवायचं आहे, कारण स्मूथ असं आपल्याला मिल्कशेक मिळवण्यासाठी साई अजिबात येऊ द्यायची नाही. आणि छान सतत हलवल्यामुळे चांगलं असं तयार होतं आपलं मिल्कशेक. आता इथं मी 1 लिटर दुधासाठी 20 ते 25 असे बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखीन घेऊ शकता. बदाम रात्रभर भिजवले तरी चालतील, नाही तर 1-2 घंटे असे गरम पाण्यामध्ये मी हे भिजत घातलेत आणि सगळी साल निघते लगेचच पटकन. साल ठेवली तरीही चालते, पण एक वेगळा कलर येतो, एकदम पांढरा शुभ्र कलर येण्यासाठी थोडीशी साल काढली तरी चालते. आणि आता आपण काढून घेतलेल्या दुधामध्ये 2 पोह्या खायचे चमचे असे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर जर अगदीच तुम्हाला घट्टसर असं मिल्कशेक पाहिजे असेल बदाम, तर थोडंसं बदामाचं प्रमाणही वाढवू शकता आणि कस्टर्ड पावडरचं 2 चमचे प्रमाण वाढवू शकता. पण थोडंसं असं जास्त घट्ट न करता मधली कन्सिस्टन्सी ठेवली ना, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने जर करायचं असेल तर 2 चमचे कस्टर्ड पावडर पुरे होतं.
आणि हे कस्टर्ड पावडर गाठी न होता छान वाटीमध्ये मिक्स करून ठेवायचे. दुधाला 5 मिनटं तरी छान उकळून घ्यायचं आहे, आटवायचं नाही कारण आपलं दूध पहिलंच घट्ट आहे. आता आपण सोललेले बदाम एखाद्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि 1-2 चमचे दूध टाकून चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. छोट्या भांड्यात छान बारीक पेस्ट होते आणि लगेच होते पटकन. आणि जर थोडंसं वाटलं तर आणखीन 1-2 चमचे दूध टाकून हे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चांगली अशी आपली स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या बदाम मिल्कशेकला छान घट्टसरपणा आणि चव तर एकदम अप्रतिम बदामाची येते. आणि हे सतत हलवल्यामुळे आता आपलं चांगलं 5-1 मिनटं झाले. आता त्याच्यामध्ये आपण केलेली बदामाची पेस्ट, कस्टर्ड पावडरची पेस्ट हे त्याच्यात टाकून घेऊयात आणि ते लगेच चांगलं शिजवून घ्यायचे. आता मी थोडेसे बदामाचे काप, पिस्त्याचे काप, काजूचे कापही टाकलेले आहेत. छान शिजले जातात, कडक लागत नाहीत, मऊसूत शिजले जातात. आणि ही पेस्ट टाकून घ्यायची आहे छान सगळी. याच्यामुळे छान चव येते. याच्यामध्ये एक व्हॅनिला इसेन्स असतो, त्याच्यामुळे या आपल्या बदाम मिल्कशेकला एक वेगळी गाड्यावर मिळते तशी चव येते. आणि आवडत असेल तर थोडंसं वेलची पावडरही टाकायची, मी टाकलेली आहे. केलेली बदामाची पेस्टही सगळी टाकून घ्यायची आहे. आणि ह्या स्टेजला साखरही आपल्याला टाकायची आहे, कारण साखर चांगली शिजली तरच आपल्या मिल्कशेकला छान चव येते. शेवटी टाकायची नाही. आणि वेलची पूड टाकून साखर टाकायची. एक पाव वाटी साखर आहे, छोटी वाटी. आवडत असेल गोड तर आणखीन अर्धी वाटी वाढवून टाकायची. आपल्याला बदाम मिल्कशेक जर घट्टसर आवडत असेल तर 2 चमचे कस्टर्ड पावडरचे वाढवायचे आणि बदाम थोडेसे वाढवायचे. आणि थोडंसं मधली कन्सिस्टन्सी आवडत असेल पातळ ह्याची तर याच पद्धतीनं केलं तरी चालतं, कारण हे आपल्याला आणखीन 5 ते 7 मिनटं तरी चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि कस्टर्ड पावडर बदाम पेस्टनं आपल्याला चांगलं घट्टसरपणा दुधाला येऊन जातो, त्याच्यामुळे जास्त घट्ट करत बसायची गरज नाही, कारण ते थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आणखीन घट्ट होतं, मग जास्त घट्टही खाऊ वाटत नाही, पिऊ वाटत नाही. थोडंसं पातळ असेल तरच चांगलं लागतं. आता हे सगळं छान आपल्याला 5-1 मिनटं तरी चांगलं हे करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं सगळं आता झालं आहे आपलं. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये एखाद्या काढून घेऊयात, म्हणजे थंड होतं, बाहेरच थंड करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये गरम ठेवलं तर फ्रीज खराब होऊ शकतो, त्याच्यामुळे बाहेरच चांगलं थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर मग फ्रीजमध्ये आणखीन थंड करायला ठेवायचं आहे, डीप फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, मग त्याच्या आईस्क्रीमसारखं होतं, मिल्कशेक बनत नाही, त्याचं आईस्क्रीम बनून जातं, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायचं. आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात, म्हणजे पटकन आपलं हे दूध गरम झालेलं थंड होईल. आता बघा इथं इतपत मी हे करून घेतलेलं आहे, घट्ट करून घेतलेलं आहे. असं कढईमध्ये जर शेवटी थोडंसं असं हे केलं तर दोन्ही रेषा एकमेकाला लगेच चिटकत नाहीत, इतपत मी हे घट्ट करून घेतलेलं आहे. यानं आता हे थंड झाल्यानंतर आणखीन घट्टपणा येतो त्याला. आता हे थंड झाले, आता आपण एका जसं गाड्यावर मिळतात ग्लासामध्ये, त्या ग्लासामध्ये हे आपण सर्व करायला घेऊयात. थोडंसं मी डेकोरेशनसाठी वरून पिस्ता, केशर हे टाकून घेतलेलं आहे. आणखीन एकदम छान चव येते त्याला. या पद्धतीचं पातळसर आपलं घट्टसर पातळ असं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेऊयात, थोडेसे काप पिस्त्याचे हे ते आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण असं मुलांना एकदम छान दिसण्यासाठी असं छान दिसतं डेकोरेशन, बदामाचे काप, काजू, केशर. आणि जसं गाड्यावर सर्व करतात एक अशा ग्लासामध्ये, त्याच्यामध्ये द्यायचं, म्हणजे एकदम बाहेर आपण जसा आनंद घेतो बदाम मिल्कशेक पिण्याचा, तसंच घरी पण आपल्याला मिळून जातो. मुलंही खुश होतात, घरचे मोठे मंडळी खुश होतात. या पद्धतीनं नक्की करून बघा या उन्हाळ्यामध्ये. आणि नेहमी नेहमी तुम्ही करून बघताल असं सारखं सारखं, आणि कमी खर्चात होऊन जातं आणि भरपूर प्रमाणात होतं. आणि थोडंसं आईस्क्रीम आणायचं एखादं छोटंसं पॅकेट आणि त्याच्यामध्ये सर्व करायचं असेल तर माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे हे अशा पद्धतीचंही छान लागतं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.